भारतीयांसाठी एक चांगली आणि मोठी बातमी आहे. भारतानं इतिहास रचत एक विक्रम केलाय. हा विक्रम तुमच्या आमच्यासाठी महत्वाचा आहे, कारण यामुळं तुमच्या आमच्या खिशावर परिणाम होणार आहे. भारतानं जागतिक आर्थिक क्रमवारीत चौथ्या स्थानी झेप घेतली आहे. विशेष बाब म्हणजे जपानला मागे टाकत भारतानं ही झेप घेतली आहे. भारताची अर्थव्यवस्था आता 4 ट्रिलियन डॉलरहून अधिक वाढली आहे. 2007 मध्ये ही अर्थव्यवस्था केवळ 1 ट्रिलियन डॉलर इतकी होती. पण मग याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होईल, तुम्हा आम्हाला काय फायदा होणार आहे, सगळं पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. सध्या भारताची अर्थव्यवस्था वेगानं वाढतीये. IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या डेटानुसार भारतीय अर्थव्यवस्थेनं जागतिक आर्थिक क्रमवारीत चौथ्या स्थानावर झेप घेतलीय. यामुळं भारतानं जपान आणि इंग्लंड या देशांनाही मागे टाकलंय. पहिल्या क्रमांकावर असलेल्या अमेरिकेनं भारताची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही भारताची आगेकूच सुरू आहे. नीती आयोगाची 10वी गव्हर्निंग काउन्सिलची बैठक नुकतीच झाली. या बैठकीत नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam यांनी महत्वाची माहिती दिली आहे. ते म्हणाले, संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार आपण जगात चौथी सर्वात मोठी 4 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था आहोत. भारतापेक्षा अमेरिका, चीन आणि जर्मनी या अर्थव्यवस्था आता मोठ्या आहेत. IMFच्या म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या एप्रिल 2025च्या वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक रिपोर्टनुसार भारताचा GDP 4.187 trillion डॉलर्सपर्यंत पोहोचलेला आहे, जो जपानपेक्षा अधिक आहे. वाढलेल्या अर्थव्यवस्थेचा आपल्याला काय फायदा होणार आहे ते पाहणार आहोत, पण आधी एक नजर टाकूया जागतिक आर्थिक क्रमवारीत कोणते देश कोणत्या क्रमांकावर आहेत. यात पहिल्या क्रमांकावर आहे अमेरिका, जिची अर्थव्यवस्था 30.507 ट्रिलियन डॉलर इतकी आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे चीन, ज्याची अर्थव्यवस्था 19.231 ट्रिलियन इतकी आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे जर्मनी, जिची अर्थव्यवस्था आहे 4.744 ट्रिलियन डॉलर. तर चौथ्या क्रमांकावर भारत आहे. भारताची अर्थव्यवस्था 4.187 ट्रिलियन डॉलर इतकी आहे. तर जपान 4.186 ट्रिलियन डॉलर येतो, इंग्लंड 3.839 ट्रिलियन डॉलर, फ्रान्स 3.211 trillion dollar, Italy 2.422 trillion dollar, Canada 2.225 trillion dollar, तर ब्राझीलची अर्थव्यवस्था 2.125 ट्रिलियन डॉलर इतकी आहे. हे आहेत जगातले 10 देश. लवकरच भारताची अर्थव्यवस्था जर्मनी आणि चीनलाही मागे टाकेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. याचा आपल्याला काय फायदा होणार आहे ते आता पाहूया. जागतिक अर्थव्यवस्थेत भारत चौथ्या स्थानी आल्यामुळे रोजगाराच्या संधी वाढणार आहेत. वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेमुळे नवीन रोजगार निर्माण होणार आहेत. विशेषतः तंत्रज्ञान, उत्पादन आणि सेवा क्षेत्रात युवकांना नोकऱ्या मिळू शकतात.
तर भारतातल्या नागरिकांचं जीवनमान उंचावणार आहे. वाढता GDP आणि गुंतवणुकीमुळे पायाभूत सुविधा, आरोग्य आणि शिक्षणात सुधारणा होणार आहे. सोबतच ग्राहक शक्तीही वाढणार आहे. वाढतं उत्पन्न आणि मध्यम वर्गाच्या विस्तारामुळे उपभोग्य वस्तू आणि सेवांची मागणी वाढणार आहे. जागतिक पातळीवर नेमके कोणते लाभ होणार आहेत त्यावरही एक नजर टाकूया. यामुळे प्रभावात वाढ होणार आहे. भारताचा प्रभाव G20 आणि IMF सारख्या आंतरराष्ट्रीय मंचावर वाढणार आहे. तर भारत गुंतवणुकीचं केंद्र बनणार आहे. भारतात थेट परकीय गुंतवणूक वाढणार आहे. जागतिक कंपन्या भारताला एक आकर्षक बाजार म्हणून पाहतात, त्यात आता भारताला आणखी पसंती मिळू शकणार आहे. यामुळे भारताचं प्रादेशिक स्थैर्यही वाढणार आहे. भारत आणि जपान यांच्यातील मजबूत रणनीतिक भागीदारी, लष्करी सहकार्य यामुळे आशियामध्ये भारताला स्थैर्य मिळू शकणार आहे. सोबतच आर्थिक नेतृत्व देखील भारताकडे येणार आहे. भारत जागतिक आर्थिक नेतृत्वाच्या पुढे आलाय. याचा परिणाम म्हणून 2028 पर्यंत भारत जर्मनीला मागे टाकेल. नीती आयोगाचे सुब्रमण्यम यांनी म्हटलंय की भारत अशा टप्प्यावर आहे जिथं तो खूप वेगानं विकास करू शकतो. भारताला 20 ते 25 वर्षात जादा लोकसंख्येचा लाभ मिळेल. आपण वेगानं विकास करू शकतो. पंतप्रधानांनी सर्व राज्यांना त्यांच्या स्तरावर व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचं आवाहनही केलेलं आहे, अशी माहिती सुब्रमण्यम यांनी दिली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, गेल्या काही वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा वेग किती राहिलाय? 2007 मध्ये भारताची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरवर पोहोचली होती. त्यानंतर 7 वर्षांनी म्हणजे 2014 मध्ये भारताचा GDP 2 trillion dollar, तर 2021 मध्ये म्हणजेच पुन्हा 7 वर्षांनी 3 ट्रिलियन डॉलरवर पोहोचला. त्यानंतर हा वेग अधिक वाढल्यानं अवघ्या 4 वर्षात भारताचा GDP 4 ट्रिलियनहून अधिक वाढल्याची नोंद झाली आहे. हे शक्य होण्यामागं काही महत्त्वाच्या बाबी आहेत, जसं की भारतात डिजिटल पेमेंट सुविधेचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू झालाय. सौर ऊर्जा, कोळसा उत्पादन आणि पवन ऊर्जा यात भारताचं योगदान वाढलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मनिर्भर होण्याची भारताची क्षमता वाढलेली आहे. नुकत्याच राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं स्वदेशी शस्त्रांचा वापर केल्याचं समोर आलंय. या कारणांमुळे भारताचा GDP वेगानं वाढल्याचं समोर आलंय. जाता जाता आणखी एक बाब, भारतानं चौथ्या स्थानी झेप घेत जपानला अवघ्या एका पॉइंटनं मागे टाकलंय. पण जपान मागे का पडला तेही पाहूया. 2025 मध्ये जपानच्या GDP वाढीचा दर 0.3% राहील, जो भारताच्या 6.5%च्या तुलनेत खूपच कमी आहे. वृद्धांची संख्या जपानमध्ये अधिक असल्यानं कुशल मनुष्यबळाची जपानमध्ये वानवा आहे. या उलट भारताकडे युवा वर्ग मोठा आहे, त्यामुळे जपानला मागे टाकत भारतानं चौथं स्थान मिळवलंय. जर भारत नियोजनानुसार कामगिरी करत राहिला तर अवघ्या काही वर्षात जर्मनीला मागे टाकून भारत तिसऱ्या स्थानावर येण्याची शक्यता अधिक आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.